बछड्या बछड्या कुठं गायब झाला काही ना. चला मी आज पुन्हा घेऊन आली. आपलं हे इथलं आवरायचं आहे, इथं साफसफाई करायची आहे, सगळं वाळलेलं गवत काढायचं आहे. काल आवरलं हे इथपर्यंत केलं, त्याच्यानंतर हे बाकीचं सगळं राहिलं. आता पाठीमागचं घेते काढून आणि इकडचं पण घेते काढून. आता इकडं कसं हिरवं हिरवं गवत आहे, त्याच्यामुळं आता इथं मला त्याच्यामुळं इथं मला आता खुरपच खुरप्यानीच खुरपावं लागणार आहे. मग आता इथं मी घेतलं आहे, कुठपर्यंत झालं हे पाहे, हे इथपर्यंत झालं इथून. पण आता हे जे दिसतंय हे कॅमेरामध्ये दिसणार नाही, पण हे आहे, हे पण गवत काढायचं आहे, झाडून घ्यायचं आणि त्याचबरोबर सगळं मग हे नेऊन तिकडं टाकायचं. आणि बछड्या काल जसा गेला आहे नऊ वाजता, एव्हाना तो येतो बरं का, म्हणजे रात्री अकरा दहा वाजताच येतो, पण कुठं गायब झाला माहिती नाही, कुठे गेला. केव्हाची शोधते, केव्हाची हाक मारते त्याला, पहाटेपासून हाक मारते, जवळजवळ पाच वाजल्यापासून मी हाक मारू राहिली त्याला, दूध प्यायला ये म्हणून. टॉम घरी आला, टॉम चाळीत राहतो, टॉम कोणात नाही राहत, टॉम आम्हालाही लगडत नाही, त्याचं त्याचं सेपरेट राहतो. जेरी जेरी पण आहे ना, ती आता अक्काच्या घरातच राहते, तिच्या डोळ्याला काहीतरी झालं, कुत्र्यांनी काहीतरी केलं, इथं कुत्रे दहा पंधरा बसत होते, त्याच्यामुळं मग तिला काही त्या डोळ्यांनी दिसतं का नाही हा एक प्रश्न आहे. पण बछड्या कुठं गेला काय माहिती, ह्या कुत्र्यांनी तर नाही खाल्लं, भटक्या कुत्र्यांनी का दुसरं काही कारण, दुसरं काय ते बी कळून नाही राहिलं. चला आता मी तर घेते हे करून, तोपर्यंत आला तर छान, नाही तर लोडबुड्या नुसता मधी मधी करायचा. कसं आहे की त्याची सवय इतकी झाली ना, तो मला एक मिनिट सोडत नव्हता आणि त्याच्यामुळं मग तो नाही म्हटल्यानंतर मग जरा हे राहिले. असंच झालंय, कामात सुद्धा मन लागेना, सारखं त्या बछड्याकडं लक्ष लागून राहिलेलं आहे. रात्री जर गेला ना अकरा वाजेपर्यंत तरी येतोय, म्याव म्याव करण, खिडकी वाजवण, मग घरात येईन, मग दूध पिईन आणि मग शांत झोपण, असं आहे त्याचं. पण आज काल जसा तो सहा सात वाजता गेलेला आहे, काय माहिती कुठं गेला तो. सकाळी मी किती पहाटे हाका मारल्या, नाही आला. आत्ताही माझं सारखं तिकडंच लक्ष आहे की विचार करू राहिले की विहिरीकडं गेला आहे का कुठं काय गेला आहे. आता एवढं मी निंदून झालं का मी विहिरीकडं जाऊन पाहून येणार आहे, इकडं तिकडं पण शोधणार आहे. काय सांगावं, भरकटलं असेल तर.
त्याला फक्त कसं माझीच जागा माहिती आहे ना, म्हणजे माझ्याबरोबर फिरायला यायचा तिथपर्यंत माहिती होतं. पुन्हा असं म्हणजे माझ्याच सोबत राहायचं, त्याच्यामुळं त्याला जास्त जागा पण माहिती नाही. आणि विशेष म्हणजे तो कोणाच्या संपर्कात म्हणजे माणसाकडं दुसऱ्या माणसाकडं जातच नाही. माझ्या इकडंसुद्धा कधी गेलेला नाही आहे तो. माझे वडील असले ना त्याच्याजवळ कधी लटकत नाही, तो फक्त मलाच लटकतो. आणि त्याच्यामुळे ना मग खूप काळजी वाटते की कुठं आहे काय. आणि असा विचार केला की जाऊ दे संध्याकाळपर्यंत येऊ शकेल किंवा एक दोन दिवस येऊ शकेल, कारण टॉम पण असंच गेला होता, चार दोन चार दिवसांनी आलेला होता. आणि असं नाही की आता तो इतका लहान आहे त्याच्यामुळे आपण म्हण कदाचित असाही विचार येतो मांजरीकडं गेला असेल, पण मांजर तर काय इथं जेरी तर घरातच आहे, त्याच्यामुळं काय त्याच्यामुळं. आणि तो किती लहान आहे, अजून खूप लहान आहे तो. म्हणजे मी ही गोष्ट सांगते, जेव्हा तो आणि त्याच्याबरोबर अजून एक पिल्लू होतं, ते रस्त्याने असंच म्याव म्याव करत होतं, कोणीतरी सोडून दिलं होतं. साची म्हणाली होती की माझ्या शाळेमध्ये पण ते होतं आणि तिकडूनच ते म्याव म्याव करत आले म्हणे मग आत्या. आणि मग मी पाहिलं रस्त्यावर नुसती सहज म्हणून जाय पाहिलं तर तिथून ते माझ्या मागं मागं आले. मी नुसतं काय म्हटलं तरी. आणि मग ते जे घरात रुळले ते घरातच रुळले. त्यांची शी सू सगळं काही मी ते टोकरीमध्ये माती घेऊन ते आणायची आणि मग नंतर ते बाहेर नेऊन टाकायचं असं जवळजवळ.
मी निंता निंता बघा मला हे काय सापडलं. ही जी गोगलगाई आहे ना, अगदी सुप्तावस्थेत म्हणजे झोपलेली की काय, अगदी ध्यानमग्न, हलत नाही, काही नाही काही नाही, अगदी याच्यावरच आहे. किती वेळ झाली, जवळजवळ मी अर्धा तास पाहते पण अशीच अशीच बसेल ती. तर इनको यहाँ पे रख देती हूँ, म्हणजे पाय बी पडणार नाही आणि त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते जातील. काही खायचं भूक लागली तर तेव्हा ते निघतील. ह्या अवस्थेला काय म्हणत असतील बरं गोगलगाईच्या?
बेडकाची अवस्था माहिती, तो अगदी शीत अवस्थेत ते काय म्हणतात ना फार खोलवर जमिनीत जातो आणि राहतो. पण गोगलगाईचं माझं कधी वाचण्यामध्ये आलेलं नाही, मला आठवत पण नाही, पण कोणाला माहिती असेल तर जरूर सांगा.
आणि सकाळी असं छान छान ढगाढगामध्ये मस्तपैकी असं सूर्य असा प्रकाश भरले भरला गेलेला आहे, त्यामुळं तिकडची बाजू प्रकाशमय झाली आणि ह्या बाजूची जरा थोडीशी काळी आहे. ते किती भारी दिसतं असं चित्रात जसं चित्र काढलं आहे असं हे दृश्य आहे. हे इथून तिथून साचे पिंजलेले पुंजके सगळीकडं.
मी बोलते तुमच्याशी, पण काम करता करता किंवा बोलताना अशी मनातून खूप अशी उदासी पसरली, कारण बछड्यामुळं. आणि बछड्याची गोष्ट म्हणजे निम्मी राहिली सांगायची की नेमका तो कसा आला. तो आणि त्याच्याबरोबर एक सोबत पिल्लू होतं. खूप छान पिल्लं होते ते. आणि ते दोन्ही पिल्लं आले तेव्हा ते जवळजवळ दिवाळीच्याच आसपास आले होते. कोणी सोडलं होतं काय माहिती. मला असं वाटलं ते मांजरीचे पिल्लं आहे आणि त्याच्यामुळं मी त्यांना छानपैकी नावं दिले होते. हे बछड्याचं नाव आधी होतं सोनी आणि ते दुसरं होतं राणी. हे मी नावं दिले होते माझ्या बहिणींवरून. आणि कारण ते दिसत तसे होते, कारण ती राणी होती, ती खूप क्यूट असं ते पिल्लू होतं. पण ज्यावेळेस मग असंच बाहेर मी काम करत होते, झाडांची काटकूट करत होते, म्हणजे झाडांचे काप कापत होते फांद्या, त्यावेळेस ते मा माझ्यासोबत म्हणजे पाठीमागं लुटू लुटू आले आणि ते तिथल्या तिथं खेळत होते. आणि मी काय दोन मिनिट फक्त घरात आली आणि ते जे पिल्लू होतं ते पिल्लू कुणी उचलून नेलं की बोक्याने खाल्लं की ते असं कुठं गेलं ते काही कळालंच नाही. मग राहिलं फक्त मग हे, आणि हे पण आत्ता जवळजवळ दहा महिने झालं गेलं. आणि मला असं वाटलं आज नेमकी असा मनात विचार चालू आहे माझा की नेमकी त्याला एक वर्ष झालेलं आहे आणि एक वर्ष मी इतकं सांभाळलं आणि हा गेला पण निघून. पण आता मी जेव्हा लॉग बघितले त्या लॉगमध्ये ते जवळजवळ त्याला दहा महिने झालेले होते. बछडा असा कोणाकडं जायचा? बछडा फक्त माझ्याकडं आणि साचीकडं जायचा, बाकी कोणाकडंही लगडत नव्हता. म्हणजे ना त्यांना दुसरं परकं जरी म्हणजे माझी आई असले, माझे वडील असले किंवा इतर कुणी असले ना, माझा म्हणजे मुलगा जरी आलात ना तरी तो असं आहे ना भिवून भिवून राहायचा, त्यांना त्यांच्यापाशी जात नव्हता. पण माझ्यापाशी पोटावर बस, मांड मांडीवर येऊन झोप, अशा असा तो करायचा. साची पण, साचीबरोबर पण, पण बाकी जे आम्ही दोघी सोडून तो कोणाकडेच राहिलेला नाही आहे. आणि मग असं वाटलं की हा बाहेर गेला तर नेमकी कोणाकडे गेला, कोणाच्या घरी गेला, हा एक प्रश्न. आणि जरी गेला असेल तरी तो विहिरीकडं वगैरे गेला असेल तर तो एव्हाना येतो पण, असं काही नाही, त्याला ती जागा पण माहिती झालेली आहे. आता हे लॉग बनवता बनवता आता मी हा व्हॉईस ओव्हर देता देता जवळजवळ दुपार पण झालेली आहे, दुपार संध्याकाळ पण होत आलेली आहे. त्या अगोदर मी पाहून आलेली आहे, विहिरीकडं पाहून आलेली, सगळीकडं शेतामध्ये जाऊन आलेली, मी रस्त्यावर सुद्धा फिरून आलेली आहे की जेणेकरून हा भरकटलेला असेल तर माझ्या आवाजाने तरी येईल. आणि ज ती जी गोष्ट सोयाबीन जसं मी ठेवलेलं होतं ते वाजवायची, तसं मी वाजवून पण पाहिलं, बाहेर येऊन जोरजोरात ओरडते बछडा बछडा, वाजून पण पाहिलं, पण तरी पण काही त्याचा म्हणजे आवाज पण नाही ना, कुठं काही पण नाही आहे. मग असं वाटू राहिलं आहे की बिबट्याने तर नाही खाल्लं असावं, काय सांगता येतं. पण एवढं एवढे विचार करोस तर पण असं पण मन वाटतं की दोन चार दिवसांनी येऊ शकेल तो कदाचित.
इकडे कोण घंटा किती आहे?
टोमॅटो हे ते हा ह्या पिशव्या तिकडे राहते, तिकडेच घाण करा ना.
आता मी हे जे ओरडले ना, हे पाठीमागे जे लोकं आलेली ते म्हणजे कामासाठी बोलवलेली ते ते काय करतात, सगळी घाण आहे ना माझ्या साईडला टाकून देऊ राहिलेली. आणि जे कायमस्वरूपी राहतात ना ते सुद्धा तशीच आहे. काय करणार आहे, हे असे संस्कार आहे ना मला बिलकुल आवडत नाही आहे. पण नेमकी असे का वागतात लोकं आहे ना, हे न कळणारं आहे ना गूढच आहे. असो आता माझं हे इथपर्यंत बरंचसं ते शेवटच्या कडेपर्यंत आहे ना मी ते सगळं गवत काढून घेऊ राहिलेली आहे. आणि तो तिकडचा कडेचा भाग आहे ना, ते इतक्या फांद्या अशा ला लवलेल्या आहे, त्याच्यामुळे ना तो भाग पेरताच आलेला नाही आहे. तिथं सगळीकडं ए टू झेड गवत माजलेलं आहे, असं झालेलं आहे. तर चला आता माझा हा सगळा भाग जो झालेला आहे तो सगळं खुरपून पण झालेलं आहे, गवत काढून पण झालेलं आहे, उपटून पण झालेलं आहे. आणि आता हे मी नेऊन टाकते खड्ड्यामध्ये. खड्ड्यामध्ये म्हणजे आपल्या तिकडच्या खड्ड्यामध्ये ज्या नाली बनवलेल्या आहेत त्याच्यात. आणि मग गवत वाळलं ना, आणि मग ती ऐन दीपोळीच्या अगोदर ती सगळी नाली ना अगदी साफसूफ म्हणजे जाळून वगैरे टाकून म्हणजे मस्तपैकी ती साफसूफ केली जाते. पण मग आता आहे ना हे सगळं मग आता टाकायचं तरी कुठं, मग जागा नाही आहे, तर म्हणून आपलं ते नाली टाकायचं. आणि ती नाली आहे चारीची, पण ते अजून आम्हाला आतापर्यंतसुद्धा पाणी आलेलं नाही आहे. आणि जवळजवळ ती चारी खोदून किती किती वर्ष झालेली आहे, पण कधी येईल देव जाणे. चला मी तुम्हाला दाखवते आता कुठं मी घेऊन चालले ते गवत. आता हे बा, हे एवढी टोकरी भरलेली, पण टोकरी नेता नेता ते टोप नेता नेता काय झालेलं आहे, ते तारेमध्ये आईचं जे धुणं वाळत घालतं ना, ते धुणं वाळत घातलेलं याच्यातून बरंचसं गवत खाली पडलेलं पण होतं. आणि मग मी तशीच म्हटलं आता नंतर गोळा करूया, तर हे पहा हे इथं मी सगळं गोळा करून टाकलेलं आहे आणि नंतर ते वाळलंच. आणि आता जे ग गवत पडलेलं होतं येता येता, आता ते सुद्धा गोळा करते, कारण मग आता आई म्हणल की हे गवत आलं कुठून, तर ते पण गोळा करते, ते ट टपात टाकीते. आणि जे उरलेलं आहे, जेवढं मी काढलेलं आहे ते गवत, ते पण घेऊन पुन्हा नेऊन तिकडं टाकून देते. म्हणजे सगळं कसं एकदम क्लीन क्लीन दिसन. आणि एकदा क्लीन क्लीन झालं ना खूप छान वाटतं ते बघायला, कारण ते पूर्ण गवत असतं ते एकदा डोळ्यामध्ये ते बघण्यात असतं. आणि ज्यावेळेस ते सगळं स्वच्छ केलेलं असतं ना, मग ते स्वच्छता एकदम खूप छान वाटते. असंच ज्यावेळेस आपण दीपावलीमध्ये सगळे घर वगैरे काढतो त्यावेळेस किती घर छान दिसतं, है की नाही. गवत होतं ते सर्व टाकून झालं, तेवढा भाग पूर्ण स्वच्छ झालेला आहे, अगदी क्लीन क्लीन तुम्हाला दाखवते. आणि राहिलं आहे पाठीमागचं, तर कोणतं राहिलं आहे ते पण दाखवते. हे पहा आता गवत सगळं निघाल्यावर किती भारी दिसतं, अगदी शेवटपर्यंत काढलेलं आहे बरं का, अगदी ते तिकडच्या कोपऱ्यापर्यंत.
आणि तिकडं पुन्हा कागदं बिगदं भरपूर होते ती तिकडच्या लोकांचे, मस्त आहे त्यांना टाकायला होतं. तर इतकं ती पण घाण काढली. आणि आता हे खळ्यावरचं कधी होणार आहे माहिती का? तर ही सोयाबीन जेव्हा सोंगायला येईन ना, अजून ती बरीचशी पिवळी पडत चाललेली आहे, अजून पूर्ण पिवळी पडणार, मग हे शेंगा वाळणार. आता शेंगासुद्धा आहे ना हे अशा पिवळसर झालेल्या आहेत, छटा खूप काही नाही आहे. तर हे पूर्ण टोटल पिवळं पडणार आहे आणि शेंगा पण अगदी वाळून म्हणजे जवळजवळ हे चॉकलेटी कलरचे होतील. मग त्या अगोदर हे जे आहे ना हे सर्व हा जो सगळं हे जे आहे हे सगळं स्वच्छ करायचं, म्हणजे खळं करायचं इथं. तर हरभरा किती होता बरं, पायली भरही नव्हता, पण एकाने कॉमेंट केली होती की तुम्ही त्याच्यासाठी खळं नाही केलं का? आता एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी खळं कशाला पाहिजे? ते एवढं एवढंसं कोपऱ्यामध्ये ते चिकूचं झाड जे दिसतंय ना, ते चिकूच्या झाडाखालीच तर होतं, ते पायली भरही नव्हतं. तरी असं आहे. म्हणजे आम्ही खळं कसं केलं आहे ह्याविषयी ना बघा, खळं कसं, आता खळं म्हणजे काय, तर खळं म्हणजे जमीन अशी धान्य ज्यावेळेस आणलं जातं त्यावेळेस ते धान्य तयार करायचं असतं. म्हणजे ज्यावेळेस ते आता धान्य जेव्हा घेऊन येतो, पण ते कणसाच्या ह्याच्यात असतात, शेंगाच्या ह्याच्यात असतात, मग ते धान्य तयार करायचं असतं, त्यासाठी ती जागा अगदी स्वच्छ करावं लागते, त्याला खळं असं म्हणतात. मग त्याच्यासाठी काय काय करावं लागतं यासाठी मी तीन चार व्लॉग बनवलेली आहे, खळं कसं बनवलं जातं. तर ते व्लॉग जरूर बघा, मी तुम्हाला लिंक जरूर देईन. आणि चला आता मी घेते आवरून, आता माझं बरंचसं काम उरकलं आहे. तर इकडचं म्हणजे हे खूप मेन असतं डोक्याला, की डोक्याला खिटखिट असते की कारण हे स्वच्छ करायचं स्वच्छ करायचं. आणि ऐन वेळेस पाऊस जर आलात ना मग हे पुन्हा लांबलं जातं आणि पुन्हा गवत, त्याच्यापेक्षा जे आहेत ना ते गवत तेवढं काढून घ्यायचं, म्हणजे भरमसाठ वाढ होत नाही. आणि आता राहिलं आहे आपलं पाठीमागचं, पाठीमागचं किती राहिलं आहे ते काही अगदी थोडं राहिलं होतं, पण जाऊ दे म्हटलं. मला आहे ना ते बछड्याचं सगळं डोक्यामध्ये ना सारखा तो बछडा दिसू राहिला आहे की बछडा कुठे गेला काय माहिती, कुत्र्यांनी खाल्लं का काय, कारण आहे ना खूप मोकाट कुत्रे सुटलेली आहे. तर हा एवढा एवढासा भाग राहिलेला आहे तो मी आत्ता काढले दोन चार, पण मग मी दिलं ठेवून, कारण आणखीन चांगलं स्वच्छ करायचं आहे. आणि तिथून तेवढंच नाही तर त्याच्याच बाजूचं तिकडचं म्हणजे आपण वांग्याची रोपं लावलेली आहे ना, ते वांग्याची रोपंसुद्धा रोपाच्या बाजूचं तिथंसुद्धा स्वच्छ आवरत होते. त्यावेळेस पुन्हा मला शाही उपटण सापडलं, ते याचं तोंडाला लावायला मस्त उपयोग होतो. मी ठेवलं होतं तसं म्हणा,
आणि अजून पण होते, म्हणजे मागच्या वेळेस मी शोकेश आवरलं होतं त्यावेळेस चार पाच सापडले होते, ते मागच्या दिवस पुरले आणि त्याच्यानंतर महिनाभर काय नव्हतं. आणि मग मी हे विसरून गेली की त्याच्यामध्ये मी अजून एक ठेवलेलं होतं उपटन आणि ते संपल्यानंतर हे वापरायचं असं ठरवलं होतं, पण मी गेली विसरून. पण हे पुन्हा सापडलं आणि म्हटलं मग आता हे ला लावावं. तर याची अजून आहे तारीख असं काही नाही, याचा वास येतो, याचे गुणधर्म तर असणारच आहे आणि काही चेहऱ्याला लावायचं आहे. आणि साडेआठ वाजले, अजूनही बछड्याचा पत्ता नाही आहे. बछड्यांनी नक्कीच काय झाले काय माहिती, पण मी असं सोडत नाही त्याला. तो असं सहा सात वाजता म्हणजे उजेड पडला का असा याचा बल्बचा उजेड पडला का बाहेर राहतो आणि तो तिकडं जातो कुठं, ते तिकडं चाळीकडं चाळीकडं टॉम राहतो. तर मला असं वाटलं की तो टॉम, आणि मी रात्री हाका मारली त्याला, रात्री काही आला नाही. आता सकाळपासून बऱ्याच वेळा हाका मारली, आता काही त्याचा पत्ता दिसत नाही आहे. सुखरूप असला म्हणजे बरं आहे, बाकी काही नाही. ते बहुतेक भरकटला असेल, त्याला रस्ता पण सापडत नसेल, कारण त्याला एवढी एवढीच जागा माहिती होती हे इथपर्यंतच अशी, कारण मी इथं फिरायची तेवढी माहिती, विहिरीकडचं माहिती. आता विहिरीकडं क ज पाहते आता आहे का काय. आणि तसाही हाका मारला का पटकन येतो तो, पण तो कधी डोकत नाही तिथं विहिरीत म्हणा. आता मी घेते भाजी करून. आता काय भाजी करावं चाललंय आता बघू. आता बघते मी, उघडते फ्रीज आणि फ्रीजमधून भाजी काढते. आणि कालच बाजार आणलाय, त्याच्यामुळे भरपूर भाज्या आहेत. आता त्याच्यातली नेमकी कोणती निवडून करायची आता बघू. पहिलं पसंती कोणत्या भाजीला द्यायची ती. त्यावेळेस भोपळा पण घेऊन आले, पण म्हटलं आता ही भाजी जाईल खराब होऊन, त्याच्यापेक्षा मग ही भाजी घेते करून. तशी ही दोनदा बनवायची आहे आणि ही कसं लगेच पिवळी पडती, त्याच्यामुळं मी काय करते आता ही पहिली भाजी करून घेते. हे याच्यात असं मावणार नाही असं, आणि मग कापते. चला आता ही घेते मी भाजी करायला. तर याच्यात भाजी ठेवली म्हणजे आता याच्यात सडणार नाही, पण पिवळी तर पडलच काही दिवसांनी असं वाटते. उद्या परवा तर पाहिली तर पिवळी पडलच. बघते आता ही भाजी किती होती चिरून आणि मग करते. आणि ह्या भाजीमध्ये काय करायची म्हटल्यानंतर याच्यामध्ये काय टाकायचं, याच्यामध्ये लसूण, लाल तिखट आणि शेंगदाण्याचा कूट एवढं टाकून करणार आहे मी.
तर ही भाजी एवढं.
तसं डाळी साळी वगैरे पण करतात, असं काही नाही. तर चला आता मी याला धुते. तर ते पण असं पिल्लू म्हणजे जवळजवळ आज त्याला एक वर्ष होईन म्हणजे तो आलेला, म्हणजे सप्टेंबरच्याच शेवटच्या आठवड्यात आला होता, जवळजवळ एक वर्ष झालेलं होतं. आणि एक नाही दोन पिल्लं होते त्याच्यामध्ये.
एक असंच बाहेर खेळता खेळता म्हणजे दोघं जण खेळत होते, बछडा आणि ते आणखीन एक छोटंसं पिल्लू. ते बाहेर खेळता खेळताच बोक्याने नेलं की कुत्र्याने नेलं की कुणी माणसाने उचलून नेलं, ते काही पत्ता लागला नाही. खूप छान होतं ते पण मस्त. आणि त्यामुळे मी त्यांना, मला असं वाटलं हे मांजरीचे पिल्लं आहे, त्याच्यामुळं मी त्यांना नाव पण दिलं होतं राणी सोनी, माझ्या बहिणींचेच नाव दिले होते. <laughs> पण नंतर कळालं की हे मांजर नाही, हे बोके होते. आणि मग नंतर त्याचे नाव बदलले, बछड्याचे नाव त्याच्या अगोदर काय काय नाव ठेवलं होतं, त्याला त्याचं नाव सोनी होतं. आणि त्याच्यानंतर मग मणी ठेवलं होतं, मणीनंतर मणे आलं, मण्यानंतर मग म्हटलं आता याचं हा एकदम वाघासारखा दिसतोय, मग म्हणून म्हटलं की याचं नाव बछड्या ठेवू. आणि तो होता बी तसा, त्याचे गुण पण तसे दिसायचे, त्याच्यामुळं मग त्याचं नाव बछड्या ठेवलं. आणि आता आणि आता जवळजवळ म्हणजे त्याला एक वर्ष खूप मोठा झालेला आहे की काय.
पण असं नाही तरी झाले.
आणि असं असतं तर मग जेरी पण इथं आहेच नाही, तर मांजरी मांजर आहेच आहे, प्रश्न तो नाही, बहुतेक गेला वाटतं. असलं तरी किती जीव लागलेला असतो आपला. असंच लकी पण गेला आमचा, लकी तर मेलाच डायरेक्ट, म्हणजे लकी पण गेला, असा वाईट वाटतं असं. त्याच्यामुळं मला आहे ना सांभाळू वाटत नाही कोणते पण पिल्लं मी घे स्वतःहून घेऊन येत नाही. ते आलेले होते तेच पिल्लं जे सगळे आलेले होती ना, ते असेच असे गावातून आलेले किंवा इकडून तिकडून आलेले, सोडून दिलेले असं. आणि हे दोन पिल्लं होते ना, म्हणजे बछडा आणि त्याच्यासोबत अजून एक होतं, साचीच्या शाळेमध्ये येत होते. मग नंतर तिथून येता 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 इकडं आले ते, आणि इथं आले म्याव म्याव करत होते. आणि मी फक्त म्हटलं कोण आहे असं म्हणून रस्त्यावर गेले तर ते माझ्या मागोमागच आले. आणि जसे आले ते इथंच राहिले. त्यांची शी सू सगळं काढत होते मी, टोकरीत माती घेऊन सगळं काय त्यांना ते पूर्ण हे शिकवत होतं. आणि बछडा इतका हुशार झाला होता ना की सू अगदी मोरीमध्ये त्या बोळामध्ये जाऊन करायचा, असा बाहेर जात नव्हता तो, स्वतः कधी पण बाहेर जात नव्हता.
आता ही
ते मी भाजी करून बछडा असा आहे ना घरातच राहायचा, त्याच्यामुळं त्याला ती बाहेरची दुनिया जास्त माहिती पण नव्हती का काय का काय. ते कुत्रा आलं तरी तिथल्याच जागी असं असं मोठा अंग करून उभा राहायचा. तसा मग हा टॉम तर खूप हुशार आहे, असा बाहेरच राहत होतो, घरातच येत नाही. फक्त यायचं खायलाच यायचं एवढं असं, आणि ते आक्काजवळ राहतात. आणि जेरीचं पण असंच, मग ते कुत्र्यांनीच काय डोळा का काय हे केलं, त्याच्यामुळं ती पण अशी बाहेर जात नाही, ती घरातच राहते काकांच्या त्यांच्या.
दोन चमचे तेल टाकलं, त्याच्यामध्ये मी लसूण टाकला आणि छानपैकी
गुलाबी होईपर्यंत तळून दिला. त्यानंतर लाल तिखट आणि त्यानंतर ही भाजी धुवून टाकलेली होती. त्यानंतर मग मीठ टाकलं आणि ह्या मिठाच्या म्हणजे वाफेवरच आपल्याला आता ही भाजी पूर्ण शिजून घ्यायची आहे. मग आता ती बरीचशी बसली पण गेलेली आहे आणि याच्यावर मस्तपैकी झाकण ठेवून द्यायचं. मग भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि लसूण हे ठेचलेला होता ते टाकलं आणि आणि हे शेंगदाण्याचे वाटण आणि ही जी भाजी अगदी एकजीव करायची आणि त्यामध्ये थोडंसं काहीतरी पाणी टाकायचं आणि बाकीचं पाणी गरम करून टाकायचं. तर अशा पद्धतीने ही कांद्याच्या भाजीला मी फोडणी दिलेली आहे आणि एक दोन वेळा मी चांगली आता उकळी येऊन देते.
चला आता आपली ही भाजी झाली, आता ही करते बंद. चला सकाळपासून तर आत्तापर्यंतचा लॉग मी आता केला आहे. आता बछडा आला तर संध्याकाळपर्यंत येईल, तसं एकदा दोनदा झालेलं आहे त्याचं चार दिवस. तसं मी आता सगळीकडे जाऊन पाहून येते. तसं आलं तर येईन बछडा, पण काही सांगता येत नाही कुठे गेला असेल, भरकटला असेल.